मराठी उखाणे आणि बरेच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत जुळ्या मुलींची नावे. अतिशय सुंदर नावे आहेत. हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. पहिले नाव आहे शौर्या, आर्या, आरवी, गौरवी, आद्या, आराध्या, अन्वी, तन्वी, सारा, आरा, आरोही, माही, अनिका, सानिका, अधिरा, मंदिरा, अन्विका, अंशिका, भूमिका, भाविका, चिन्मयी, तन्मयी, दित्या, नित्या, धन्वी, अन्वी, दिव्या, नव्या, निशिता, दिशिता, रियांशी, प्रियांशी, दिवांशी, मितांशी, मैथिली, निशाली, इशिका, रसिका, ईशानी, दिशानी, रितिका, गीतिका, हेतल, हिनल, रिधिका, ऋत्विका, जिगीषा, लिमिषा, लावण्या, लक्षिता, वीरा, नीरा, मल्लिका, मलिष्का, मिहिका, नितिका, अखिला, निखिला, साजिरी, गोजिरी, गीतांजली, अंजली, अंशा, ईशा, ऐश्वर्या, सौंदर्या, कायरा, मायरा, नीलांबरी, कादंबरी, संचिता, सुचिता. आजचा जुळ्या मुलींची नावे हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा मराठी उखाणे आणि बरंच काही हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.